बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. गंगापूर शहरासह लासूर स्टेशन व तालुक्यातील दुकानात बनावट कापसाच्या बियाणाची बेकायदेशीररित्या विक्री केल्याप्रकरणी चार आरोपी विरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बोगस बियाणे मोहीम उपसंचालक, विभागीय कृषी सहसंचालक छत्रपती संभाजीनगर, जिल्हा कृषी अधिकारी व कृषी विकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तंत्राधिकारी विभागीय कृषी सहसंचालक काळुशे, तालुका कृषी अधिकारी बापूराव जायभाये व कृषी अधिकारी पंचायत समिती अजय गवळी यांच्या पथकानं गोपनीय माहितीच्या आधारे 6 जून रोजी Seedworks International Private Limited, Godawali, Medchal, Malkajgiri, Telangana या कापूस बियाणे उत्पादक कंपनीच्या क्षेत्रीय व्यवस्थापक अरुण नवनाथ कोळसे यांच्यासह लासूर नाका गंगापूर येथील सूर्या इलेक्ट्रॉनिक्स गंगापूर या दुकानासमोर संशयित बोगस व अनधिकृत कापूस बियाणे पुरवठा व विक्री करण्याच्या उद्देशानं आरोपी येणार असल्याचं खबऱ्यामार्फत माहिती मिळाली होती. या माहितीनुसार पथकाने सापळा रचला व दुपारी 3 वाजताच्या सुमारास संजरपूर तालुका येथील संशयित आरोपी आकाश आप्पासाहेब सुकाशे हुंडाई कंपनीच्या वाहनाने आला व डमी ग्राहक असलेला ऋतिक बाळासाहेब म्हसरूप, राहणार अगरवाडगाव, तालुका गंगापूर यांना संशयित बोगस व अनधिकृत कापूस बियाण्यांचे 2 पाकिटे विक्री करत असताना पंचासमक्ष पकडण्यात आलं. सदर कापूस बियाण्याच्या पाकिटांची पाहणी केली असता कंपनी प्रतिनिधी अरुण कोळसे यांनी पाकिटे आमच्या कंपनीचे नसून कापूस बियाण्याचे पाकिट बोगस असल्याचं सर्व पंचासमक्ष नमूद केलं. संशयित आरोपीची अधिक चौकशी केली असता सापडलेली पाकिटं गंगापूर शहरातील कृषी दुकानातून आणल्याचं सांगितलं असता सर्व पथक त्या कृषी सेवा केंद्रात गेलं. या दुकानात जाऊन पाहणी केली व चौकशी केली असता दुकानदार व संशयित आरोपी विक्रेते हे उडवाउडवीची उत्तर देऊ लागले. मात्र पथकाने गंगापूर पोलिसांना बोलावून घेतलं असता पोलिसांनी खाक्या दाखवताच आरोपींनी सदर दुकानदाराचं नाव सांगून यांच्या दुकानामध्ये कापूस बियाण्याची पाकिटं ठेवल्याचं कबूल केल्यानं दुकानाची झाडाझडती घेतली असता एका गोणीत SWCH 4749 BG super व US 7067 कंपनीचे संशयित बोगस व अनधिकृत कापूस बियाणे विक्रीच्या उद्देशानं लपवून ठेवलेलं आढळून आलं. सदर पाकिटांची पंच व अधिकारी यांच्या समक्ष Seed Workers International Private Limited Telangana company प्रतिनिधी अरुण कोळसे यांनी ही पाकिटं आमच्या कंपनीचे नसून बोगस व अनधिकृत असल्याचं सांगितलंय. या प्रकरणी पोलीस कर्मचारी यांनी पुढील चौकशी केली असता तालुक्यातील संजरपूर येथील आकाश यांनी सदर बोगस कपाशीच्या बियाण्यांची पाकिटे लासूर स्टेशन येथील जुन्या मोंढ्यातील एका कृषी सेवा केंद्रातून आणल्याचं कबूल केलं व लासूर स्टेशन येथील त्या व्यापाऱ्याला त्यांना या बोगस बियाण्याची विक्री करणाऱ्या सर्व व्यक्तींची माहिती असल्याचं सांगितलं. तसेच वरील 32 नग बोगस व अनधिकृत कापूस बियाण्यांची पाकिटे गंगापूर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आली असून कृषी अधिकारी अजय गवळी यांच्या फिर्यादीवरून विविध 24 कलमान्वये 4 आरोपी विरोधात बनावट कापूस बियाण्यांची विक्री तसेच फसवणूक केल्याप्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास गंगापूर पोलीस करत आहेत.